नमस्ते दोस्तों, आज हम आए हैं hotel sai maharaja यहाँ पे जो जलगांव डिस्ट्रिक्ट में K B C N M U मतलब कवयित्री बहिणाबाई चौधरी यूनिवर्सिटी जो पूरे भारत भर में नामांकित है, तो उस यूनिवर्सिटी के अ, अ, पास में ही इनका होटल है. इनका नाम अ, इनका होटल का नाम है hotel sai maharaja family restaurant. तो ये फैमिली प्योर फैमिली रेस्टोरेंट है. यहाँ पे बियर बार अवेलेबल नहीं है, सिर्फ फैमिली के लिए इन्होंने ये सर्विस प्रोवाइड किया है. तो पारधी नाम का गांव है जलगांव डिस्ट्रिक्ट में. तो दोस्तों ये जो वीडियो बन रहा है ना अभी, तो म- मेरे को एक रिक्वेस्ट थी, अ, अ, हमारे मा- मालक जो है अ, maharaja के, बोले थे मराठी में ही आप वीडियो शूट करो, तो मराठी को ही प्राधान्य देते हैं. तो अ, नमस्कार सर, अ, आपल्या हॉटेलचं जे आहे सर्व्हिस मला खूप बेस्ट वाटली आणि तुमची जे हॉस्पिटॅलिटी आहे, तुमचे जे अ, कर्मचारी आहेत ते खूप अ, ब- म्हणजे कोऑपरेटिव्ह लोक दिसले मला आणि तुम्ही त्यांना शिकवलं, खूप छान झालं. अ, सर तुम्ही काय काय सर्व्हिस प्रोव्हाइड करता?
आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज दोघं आहेत.
हम्म, हम्म,
महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज दोघं गोष्टी अ, सगळ्या गोष्टी आमच्याकडे अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आमच्याकडे येणारा जो आहे जी कस्टमर म्हणजे आमचा ते दैवत आहे.
हम्म, हम्म.
हां, त्यासाठी आम्ही त्यांना जेवढं आमच्याकडून जेवढी बेस्ट सर्व्हिस देता येईल तेवढा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
तुमच्याकडे इतर राज्यामधील लोक पण अ, मला असं वाटते, आता हा मुंबई कोलकाता हायवे आहे, तर या हायवेवर तुमचं हॉटेल आहे, म्हणजे हे सौभा सौभाग्य आहे आमचं की मी hotel sai maharaja इथे जेवण केलं आहे आज आणि माझ्या मजुरांना पण जेवण करून दिलं आहे.
येस.
तर
येस येस हा हायवे असल्यामुळे आमच्याकडे सर्व राज्यातील लोक येतात आणि त्यां त्यांना पण आमच्या इथलं जेवण खूप आवडतं. फॅमिली फॅमिली रेस्टॉरंट असल्यामुळे फॅमिलीचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे इथे.
नाही, खूप चांगलं वाटलं सर आम्हाला. अं, तर मित्रांनो आज आपण बघूयात हॉटेल maharajaचा इंटेरियर व्ह्यू. तर अ, आपण बघूयात, बघा. अ, अ, तर मित्रांनो आज अ, संध्याकाळचे सात वाजले आहेत, तर आता सात वाजता डिनर टाइम नाही आहे, त्यामुळे जास्त गर्दी तुम्हाला प- पाहायला मिळणार नाही. पण अ, परंतु नऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये अ, आम्ही भरपूर वेळा या हॉटेलला व्हिजिट केली आहे, तर अ, असं गर्दी असते की ऑर्डरसाठी वेट करावा लागतोय सर. तर बघा, अ, सर तुमचं नाव काय म्हटलं?
चंदन मोरे.
हां, चंदन मोरे साहेब, अ, आपले जळगावचे आहेत, महानगरपालिका जळगाव.
जळगाव. तर बघा, K B C N N M U.
या विद्यापीठाला लागूनच हे हॉटेल आहे.
तर बघा.
अ, गाव आहे पारधे नावाचं, ठीक आहे, पारधी नावाचं गाव आहे. तर इथे अ, तुम्ही जरूर व्हिजिट करा आणि आपलं चविष्ट भोजन प्राशन करा. धन्यवाद. तर मित्रांनो आज आपण जे चविष्ट भोजन हॉटेल sai maharajaमध्ये खात आहे, तर हे फक्त आणि फक्त आमच्या विदर्भाचे मलकापूर तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील, अ, आपलं नाव काय सर?
शैलेश इंगळे.
अ, अ, इंगडे साहेब आहेत. तर यांच्या हातून जे चविष्ट भोजन भेटते आपल्याला खानदेश विभागामध्ये, Jalgaon district, K B C N M U कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठाला लागूनच हॉटेल आहे. हे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगत असतो. तर धन्यवाद अ, मित्रांनो.